आपल्या आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा आपल्याला जे दिसतंय ते खरं आहे की केवळ मनाचा खेळ आहे हे समजत नाही. काहीतरी दिसतं, जाणवतं, पण प्रत्यक्षात तिथं काहीच नसतं. मग मनात प्रश्न उभा राहतो की हा अनुभव नेमका भास होता की आभास? वरवर पाहता हे दोन्ही शब्द एकमेकांसारखेच वाटतात, जणू सख्खे भाऊच. म्हणूनच अनेकदा आपण त्यांचा अर्थ एकच समजतो. मात्र विज्ञान आणि व्याकरणाच्या नजरेतून पाहिलं तर या दोन शब्दांमध्ये खूप मोठा आणि महत्त्वाचा फरक आहे. मन आपल्याला कसं फसवत असतं आणि या गोंधळामागचं नेमकं सत्य काय आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवात करूया भास या शब्दापासून. विज्ञानाच्या भाषेत याला इल्युजन म्हणतात. याचा थेट संबंध आपल्या मनाच्या अवस्थेशी येतो. पण हा शब्द नेमका आला कुठून? तर भास या शब्दाचा उगम संस्कृतमधील भास या धातूपासून झाला आहे, ज्याचा अर्थ होतो प्रकाश पसरवणं, दिसणं किंवा झळकणं. सोप्या भाषेत सांगायचं तर भास म्हणजे अशी अनुभूती जिथं वस्तू प्रत्यक्षात अस्तित्वात असते, पण तिचं स्वरूप आपल्याला चुकीच्या पद्धतीने समजतं. वस्तू खरी असते, मात्र तिच्याबद्दलची आपली समज चुकीची ठरते. उदाहरण द्यायचं झालं तर अंधारात रस्त्यावर पडलेली दोरी आपल्याला कधीकधी सापासारखी वाटते. इथं दोरी ही वस्तू प्रत्यक्षात आहे, पण ती साप आहे असा भास निर्माण होतो. याचं आणखीन एक मजेशीर उदाहरण म्हणजे बरेचदा अनेकांना खिशात मोबाईल व्हायब्रेट झाला असं वाटतं, पण हात घालून बघितला तेव्हा लक्षात येतं की अरे, मोबाईल तर स्विच ऑफ आहे. हा आधुनिक काळातील सर्वात मोठा भास आहे. असा भास अनेकांना होतो. पण हा भास नेमका का होतो? तर त्याचं कारण असं की आपण जेव्हा एखादी गोष्ट पाहतो तेव्हा आपले डोळे एखाद्या कॅमेऱ्यासारखे ते चित्र टिपत असतात. म्हणजेच डोळे फक्त बघण्याचं काम करतात, पण त्यावर प्रोसेसिंग करण्याचं काम मनाचं असतं. पण हे मन इतकं लबाड आहे की ते वास्तवाला आपल्या सोयीनुसार एडिट करतं. त्यामुळं जे समोर आहे ते बाजूलाच राहतं आणि आपल्या मनाला जे बघायचं आहे तेच आपल्याला दिसायला लागतं. मनाच्या याच लबाडीमुळं आपल्याला भास होतो. पण हा भास तात्पुरता असतो, कारण नीट जवळ जाऊन निरखून बघितलं तर आधी आपल्याला रस्त्यावर जो साप दिसत होता तो साप पुन्हा दोरी बनतो. म्हणजे सत्य समोर येताच मनाचा हा खेळ थांबतो. थोडक्यात भास हा अज्ञानामुळं किंवा अपूर्ण जाणीवेमुळं निर्माण होणारा तात्पुरता भ्रम असतो. आता वळूया आभासकडं. हा शब्द कसा तयार झाला ते पाहणं सुद्धा खूप रंजक आहे. संस्कृतमधील आ हा उपसर्ग आणि भास हा धातू एकत्र येऊन आभास हा शब्द बनला आहे. याचा सोपा अर्थ होतो एखादी गोष्ट खरी नसतानाही ती खऱ्यासारखी वाटणं. तिचं प्रत्यक्षात कोणतंही अस्तित्वच नसतं, म्हणजे वस्तूच खोटी असते, पण अनुभूती खरी वाटते. आभासाचं सर्वात सोपं आणि सुंदर उदाहरण म्हणजे आरसा. आपण जेव्हा आरशासमोर उभं राहतो तेव्हा आपल्याला आपलीच प्रतिमा दिसते. खरं तर आपण तिथं प्रत्यक्ष नसतोच, पण तरीही आपण तिथं असल्याचा एक प्रबळ आभास आपल्याला होत असतो. आरशातलं ते रूप आपल्याला दिसत असलं तरी ते फसवं असतं. याचा साधा अर्थ असा की जे डोळ्यांना दिसतं ते सत्य नसतं आणि जे सत्य असतं ते आरशात नसतं. हाच खेळ भर उन्हात रस्त्यावरही सुरूच असतो. लांबून पाहिलं तर रस्ता पाण्याने ओला असल्याचा आभास होतो, पण जवळ गेल्यावर कळतं की ती फक्त एक डांबराची चकाकी होती. रस्ता तिथंच असतो, ऊनही तिथंच असतं, फक्त डोळ्यांना होणारं दर्शन मात्र बदलतं. मग आभास का होतात? तर विज्ञानाच्या मते आपल्या मनातील प्रबळ इच्छा किंवा भीती जेव्हा स्मृतीच्या रूपात बाहेर येते तेव्हा आपल्याला आभास होतात. ही एक इमोशनल प्रोसेस आहे.
थोडक्यात सांगायचं तर भास हा बाह्य जगाशी जोडलेला असतो, तर आभास आपल्या मनाच्या आतून उमटतो. जे डोळ्यांना दिसतं ते नेहमी सत्य नसतं आणि जे सत्य असतं ते डोळ्यांना सहज दिसत नाही. निसर्ग आणि मानवी मेंदूचा हा खेळ खरोखरच विलक्षण आहे. आशा करतो की भास आणि आभास या दोन्ही शब्दामधील फरक आता तुमच्या लक्षात आलाच असेल. तर मग तुम्हाला कधी असे भास किंवा आभास झाले आहेत का? तुमचा तो अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.